मित्रांनो, जेव्हा yogita chavan यांची घरामध्ये एंट्री झाली तेव्हापासूनच आपल्याला ते बिखरलेल्या व त्या ठिकाणी उदास उदास दिसत आहेत आणि घरामध्ये गेम तर खूप लांबच, परंतु घरामध्ये त्यांची राहण्याची इच्छा देखील नाहीये. मित्रांनो, याच कारणामुळे yogita chavan यांचा नवरा म्हणजेच sourabh Choughule यांना भाऊंच्या धक्क्यावर बोलवलं जाणार आहे का, हेच या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की त्या ठिकाणी yogita chavan यांचं शॉकिंग इविक्शन आपल्याला पाहायला मिळेल. सगळं सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बीबी डिकोडरवरती. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, पहिल्या आठवड्यापासूनच आपण सगळे पाहत आहोत yogita chavan त्या ठिकाणी पहिल्या आठवड्यापासूनच म्हणत आहे की मला या घरात आता राहायची इच्छा नाहीये आणि मला लवकरात लवकर या घराच्या बाहेर काढा. त्याच्यानंतर कन्फेशन रूममध्ये तिला बोलवलं जातं. कन्फेशन रूममध्ये देखील ती सेम हेच बोलते की मला घरामध्ये राहायचं नाहीये आणि रडायला लागते. त्यानंतर भाऊंच्या धक्क्यावर ritesh deshmukh सरांसमोर देखील ती हीच बोलते की मला आता सर घरामध्ये राहण्याची इच्छा नाहीये आणि मला आता लवकरात लवकर या घराच्या बाहेर काढा. तर आता मेकर्स या गोष्टीला कशा पद्धतीने बघतायत? जर आपल्याला योगिताकडून कॉन्टेंट काढायचा असेल तर त्या ठिकाणी सौरभला भाऊंच्या धक्क्यावर हे बोलवणार आणि सौरभला म्हणणार की तुम्ही हिला धीर द्या आणि त्या ठिकाणी धीर दिल्यानंतर हिला घरात ठेवलं जाणार आणि मग कॉन्टेंट येतोय का ते पाहणार. आणि जर हे त्यांच्या मनात नसलं तर मेकर्स डिरेक्टली या आठवड्यात त्यांचं इविक्शन करतील, म्हणजेच yogita chavan यांचं इविक्शन करून टाकतील. तर मित्रांनो, मेकर्स yogita chavan यांच्याकडे दोन ऑप्शन्स शक्यतो ठेवतील. एक की त्या ठिकाणी sourabh Chavan यांना भाऊंच्या धक्क्यावर बोलवलं जाईल किंवा एकदा त्यांना विचारलं जाईल की तुम्हाला राहायचं आहे की नाही, मग यांना Voluntary Exit त्या ठिकाणी घ्यायला मेकर्स सांगतील. तर या दोन शक्यता त्या ठिकाणी या वेळेसच्या भाऊंच्या धक्क्यावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, योगिता चव्हाणने एविक्ट व्हावं की त्या ठिकाणी घरात राहावं? कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.